Doctor D Y Patil public school Vita, C B S E robotics, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, अबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी. आठवीपासून फाउंडेशन कोर्स बॅच सुरू. I I T, J E E, NEET. नवीन व प्रशस्त इमारत, पन्नास हजार स्क्वेअर फुटाचे भव्य मैदान, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स प्रशिक्षण.
नर्सरी ते इयत्ता आठवी प्रवेश सुरू. आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आजच प्रवेश घ्या.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
पतीसोबत वाद होत असल्यामुळे पत्नी आपल्या माहेर आली होती. संतापात असलेल्या पतीने गाढ झोपेत असलेल्या पत्नीसह नऊ वर्षांच्या मुलीची कुऱ्हाडीने सपासप वार करून हत्या केली. सदर दुहेरी हत्याकांडाने शहरात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. ही धक्कादायक घटना अकोला शहरातील रामदास पेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत बुधवारी पहाटे पाच वाजेच्या सुमारास उघडकीस आली. सदर घटना ही रामदास पेठ पोलीस स्टेशन अंतर्गत संतोषी माता मंदिराजवळ असून पत्नीचे नाव रश्मी म्हात्रे आणि नऊ वर्षाची मुलगी माही म्हात्रे आहे, तर आरोपीचे नाव मनीष म्हात्रे असे आहे. रामदास पेठ पोलीस स्टेशनचे ठाणेदार आपल्या ताफ्यासह पोहोचून दोन्ही मृतदेहांचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी पतीवर गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. या प्रकरणी पुढील तपास पोलीस निरीक्षक मनोज बहुरे यांच्या मार्गदर्शनात रामदास पेठ पोलीस करीत आहेत. Bureau report, seven star news, Vita.